महिन्याचं उत्पन्न आहे, तर ते महिन्याचं उत्पन्न किती येतं सरासरी?
सर,
पोरांच्या मागे नाही, काही नाही, तू डायरेक्ट कोंबड्यांच्या मागे लागला. ठीक आहे. आणि आता जो गागो राहिला, का बरं गागो राहिला?
त्याला आता कटिंगसाठी आलाय तो. त्याला त्याला त्याचे आता त्याचे दिवस भरले वाटतं.
कटिंगसाठी. नमस्कार शेतकरी बांधवांनो, कृषी रत्न ॲग्रिकल्चर यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण शेतीला जोडधंदा म्हणून एक कुक्कुटपालन व्यवसाय करू शकतो. गावठी कोंबड्यांचा हा व्यवसाय आमचे मित्र वेदांत जाधव यांनी सुरू केलेला आहे. आपण त्यांना काही प्रश्न विचारू आणि त्या पक्ष्यांबद्दल काय समस्या येतात आणि परवडतं की नाही याबद्दल आपण त्यांच्याशी चर्चा करू.
नमस्कार मित्रांनो, माझे नाव वेदांत पंडित जाधव, राहणार शेणी, तालुका इगतपुरी, जिल्हा नाशिक.
वेदांत, हा व्यवसाय कधीपासून चालू केला तू?
आपल्याला साधारण 2 वर्ष झाले व्यवसाय चालू करून.
पहिल्या वेळेस किती पक्षी होते तुझ्याकडे?
सर, आपण आहे ना पहिल्या वर्षी पहिल्या वेळेस पक्षी चालू करताना आपण कावेरी या जातीचे पक्षी आणले होते. आपण 200 पक्षी आणले होते आणि त्यावेळेस आपल्याला माहिती पण काही जास्त नव्हती. माहिती नसल्यामुळे आपण त्या गोष्टीला आपण सामोरे गेलो नाही. काही आजार आले, काही गोष्टी झाल्या. आपण पहिल्यांदा 200 पक्षी आणले होते.
म्हणजे तुला काय वाटतं, याच्यात काय काय आजार आले होते?
यात आजार खूप प्रकारे आजार आहे. याच्यात 3-4 प्रकारचे आजार कोंबड्यांना येतात साधारणतः. त्याच्यात राणीखेत आहे, त्याच्यानंतर कोंबड्यांच्या सर्दी होती, सर्दीमुळे खूप कोंबड्या आजारी पडतात. त्याच्यानंतर लिव्हरचा प्रॉब्लेम येतो कोंबड्यांना. असे 3-4 प्रकारचे आजार आहेत. त्याच्या व्यतिरिक्त लसीकरण पण आहे आपल्याकडे.
आता समजा एक पिल्लू आहे जे पक्षी, ते केवढ्याला भेटतं?
हो, पिल्लू पक्षी जो आहे ना तो आपल्या जातीच्या हिशोबाने आपल्याला भेटतो. तो गावठी असेल तर 50 रुपये पर पक्षी पर डेचा मिळतो आणि दुसऱ्या क्रॉस ब्रीड मधले असला तर तो आपल्याला एक दिवसाचा 25 ते 30 रुपयापर्यंत मिळतो.
आणि साधारणतः किती दिवस लागतंय या पक्षी मोठं व्हायला?
सर, आपल्याला कटिंगसाठी 4 महिने ते 4.5 महिन्यापर्यंत पक्षी कटिंगसाठी तयार होतो. आणि अंड्यासाठी जर आपल्याला प्रोडक्शन करायचं असेल किंवा पिल्लांसाठी करायचं असेल तर 7 ते 8 महिन्याचा कालावधी हा आपल्याला पक्षी तयार होण्यासाठी लागतो.
आता तू कोणतं कोणतं प्रोडक्शन करतोय?
आता माझ्याकडे कोंबड्यांचं विक्रीसाठी पण आहे आणि पिल्लं पण काढायचं माझं चालू आहे आणि माझे अंडे पण चालू आहे. तिन्ही प्रकारचे पूर्ण लाईफ सायकल माझ्याकडे आहे.
पिल्ल तू काढितो का कशातून काढितो?
नाही, पिल्लं पण आता आपण कुडूक झाल्यानंतर आपण स्वतःच काढणार आहोत. आजपर्यंत तर आपण काढले नाही, आता आपण नवीन एक्सपिरियन्स घेणार आहोत.
अरे तू स्वतः, म्हणजे तू स्वतः काढणार आहे का कोंबड्या काढणार आहे?
कोंबड्याच काढणार आहे ना, <laughs> कोंबड्याच काढणार आहे.
<laughs> हा, मी तेच विचारतोय.
कोंबड्या, पिल्लं कोंबड्या काढणार, मी नाही बसणार.
मग हा, तेच विचारतोय का याच्यासाठी काय मशीन वगैरे?
हो. याच्यासाठी इन्क्युबेटर पण असतं पिल्लं उबवणीचं.
हा.
ते इन्क्युबेटर अशा फायदा त्याचे असे असतात की कोंबडी जर बसवली ना आपण, तर कोंबडी बसवल्यानंतर आपण सर्व 10 कोंबड्या 10 कोंबड्या एक सोबत बसू शकत नाही. एखादी कोंबडी मागं पुढं खुडूक होती, आता खुडूक झाली, त्याच्यानंतर दुसरी कोंबडी ही 8-15 दिवसांनाच खुडूक होईल. लगेच एका दिवसात सगळ्या कोंबड्या खुडूक होत नाही. तर इन्क्युबेटर किंवा उबवणीचा फायदा असा असतो, जर आपण 100 अंडे त्या उबवणी मशीनमध्ये ठेवले तर ते अंडे 21 दिवसानंतर आपल्याला 100चे 100 पक्षी एकाच दिवसाचे भेटतील. तसं खुडूक झाल्यानंतर कसं असतं, आता ही कोंबडी खुडूक झाली, हिच्यानंतर हिचा पक्षी आपल्याला 21 दिवसांनी मिळणार आहे, दुसरीच्या पक्षी 15 दिवस लेट राहणार आहे. म्हणजे कमी जास्त कालावधीचे पक्षी आपल्याला त्या खुडूकमधून, तसं इन्क्युबेटर एकाच दिवसाचे पक्षी मिळतात आपल्याला.
आता जर समजा तुम्ही एक दिवसाचं पिल्लू घेता आणि ते पिल्लू पूर्ण मोठं व्हायपर्यंत त्याला खाद्य किती लागतं, खर्च किती येतो साधारण?
हो. खाद्य साधारण आता तुम्हाला मी हिशोबाने सांगतो, 100 पक्षी आहे, 100 पक्ष्यांना दिवसाला खाद्य लागतं 3 ते 4 किलो. रोजचं त्यांना 3-4 किलो लागतं. 3-4 किलो म्हणजे आपल्याला मार्केटमध्ये 25 रुपये किलो खाद्य भेटतं. 25 रुपये किलोनी 25 चोक
100
100 रुपये खाद्याचा खर्च येतो 100 पिल्लांना रोजचा.
रोजचा. आणि मी काय म्हणतो, तुम्ही खाद्यामध्ये काय काय वापरता
आपण खाद्यामध्ये ना आता 100 रुपये खर्च येतो ना आपल्या खाद्याला, तर आपण हा 100 वरून 50 कसा येईल आपण याचं नियोजन करतो. तर त्याच्यासाठी आपण काय केलं पाहिजे, आपण माशांचा वेस्ट आणतो, हॉटेल वेस्ट आणतो आणि बाहेर सोडतो. असं मोकळ्या रानात सोडल्या का त्याच्यानंतर त्या मुंग्या खात्या, त्याच्यानंतर वेगवेगळ्या आळ्या, किडे या गोष्टी खाल्ल्यानंतर त्यांचा 50% आपल्याला खर्च कमी येतो. म्हणजे 50%च आपल्याला खाद्य घालावं लागतं.
आणि यांना लसीकरण वगैरे?
लसीकरण सर आपल्याला याच्यामध्ये ना पहिल्या दिवशी लसीकरण जर आपण विकत घेतले तर पहिल्या दिवशी लसीकरण जीबी म्हणून लसीकरण असतं, ते देऊनच भेटतं डायरेक्ट पक्षी. आणि 7व्या दिवशी आपल्याला ना गंबोरा म्हणून लसीकरण द्यावं लागतं. 15व्या दिवशी लासोटा द्यावा लागतं. त्याच्यानंतर परत 21व्या दिवशी महिन्याचा झाल्यानंतर 21 म्हणजे 21 ते 30 दिवसाच्या कालावधीमध्ये परत गंबोरा 2 म्हणून लसीकरण असतं आणि परत 1.5-2 महिन्यांनी लासोटा 2, असे 4 प्रकारचे लसीकरण असतात. आणि पहिल्या दिवशीचं 5वं.
ठीक आहे. आणि आता जो गागो राहिला, का बरं गागो राहिला?
त्याला आता कटिंगसाठी आलाय तो, त्याला त्याचे आता त्याचे दिवस भरले वाटतं.
कटिंगसाठी का? आता तू कटिंगसाठी म्हणजे किती दिले
आता म्हणजे आवडा 2-3 दिवसात खूप शेड्यूल बिझी होतं. 70-80 मी पक्षी दिले आतापर्यंत.
आणि एक पक्षी केवढ्याला गेला तू?
कोंबडा होता तो 800 पर्यंत मी वापरला, सरासरी 800, काही 1000 गेले, 900 गेले, सरासरी 800 भाव गेले, काही 600 गेले, सरासरी 800 रुपये धरून चालायचं. आणि कोंबडी ही 400 ते 500.
अंडे विकितो का नाही?
अंडा आपण आता सध्या तरी विकते नाही, आता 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 आपल्याला पिल्लं काढायचे घरच्या घरीच
आपल्याला नाही, म्हणजे कोंबडीला.
कोंबडीला.
हा हा, बरं ठीक आहे.
येस
अजून याच्यासाठी काय उपाययोजना करू शकतो आपण?
सर, आपल्याला ना याच्याकरता प्रत्येक आपल्या शेतकऱ्यांनी ना केलं पाहिजे. काही नाही तर गावरान पक्षाचं थोडं 4 कोंबड्या पाळल्या पाहिजे, शेती रिलेटेड व्यवसाय झाला सुरू केला पाहिजे. शेतकऱ्यांनी फायदेशीर आहे. आपले घरात उरलेलं खाद्य हे ते आपण असं फेकून देतो, त्यापेक्षा ते पक्षी नाही खाल्ले तरी फायद्याचं ठरेल.
आतापर्यंत किती कोंबडी खाल्ली?
आतापर्यंत घरी 4-5 कोंबडे खाल्ले.
तू खातो दानकावून?
हो मग आता आपला व्यवसाय त्याची टेस्ट आपल्याला करावाच लागणार आहे.
हा बस.
वेदांत भाऊ, एक मिनिट थांब, हे काय आहे?
ते पाण्याचं भांड आहे, त्यात आपण पाणी ठेवतो.
आता तू मागाशी खाद्याचं भांड बघितलं आम्ही मध्ये, तर हे पाण्याचं भांड आणि ते खाद्याचं भांड, त्याची किंमत किती आहे सरासरी?
हो सर, याची किंमत आहे ना, हे 100 रुपये पर पीस आहे.
हा,
100, 120 मार्केट रेट कमी जास्त होत राहते.
हे कुठं भेटतं?
हे आपल्या लोकल मार्केटमध्ये भेटतं, सिन्नरला भेटतं, नाशिकला भेटतं, भरपूर ठिकाणी भेटतं.
आणि ते खाद्याचं आहे त्याची किंमत किती?
त्याची 150 पासून 200 पर्यंत आहे.
150 ते 2.
हो, साईज वाईज मोठ्या साईजचं महाग असतं, छोट्या साईजचं कमी.
आणि पिलांसाठी काय वेगळं राहतं का?
नाही नाही, बारीक पिण्यासाठी त्याला जाळी लावलेली आहे. त्याच्यात जाळी जर लावली ना तर भांड्यातून खाली घाण पडत नाही. समजा भांड्यातून खाली किंवा काही वेस्ट त्यांचं जर शी केली, काही केलं तर ते त्यात जाऊ नये, त्याला जाळी असती. आणि त्यात ते उकरताना ते उकरू नये म्हणून त्याला जाळी असती, खाद्य वेस्ट होऊ नये म्हणून.
बरं, ठीक. थोडासा
इकडे ना, इकडे मधी.
कारण वेदांत भाऊ, ते जे वेस्टेज आहे कोंबड्यांचं, समजा जे कोंबडखत, तर त्याचा काय उपयोग म्हणजे
कोंबडखत. हो, उपयोग आपण घरी पण करतो आणि ज्याला लागेल तो नेतो. कोणाला जर एखादा गोण लागली, 2 गोण लागल्या, 4 गोण्या महिन्याला जात राहत.
मग ते कसं राहतं ते नेमकं
ते गोणी वाईज 200 रुपये गोण राहते, 4-5 गोण निघात्या, 500-1000 रुपये होत्या महिन्याला गोण्यांचे.
होत्या का?
हो हा हा ते हा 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 हो, ते खाद्य होतच, खाद्याचे पैसे त्याच्यातून निघून जाते.
म्हणजे तो एक तू खाद्यामध्ये हे करू शकतो, इम्प्रुव्हमेंट करू शकतो थोडक्यात. वेदांत, तू आता सध्या काय करतोय?
मी शिक्षण करतोय, माझं शिक्षण चालू आहे BSc horticulture. मी के के कॉलेजला शिक्षण चालतंय माझं आणि माझा रिलेटेड व्यवसाय हा कुक्कुटपालन.
ठीक आहे. अरे तुझ्या वयातले मुलं समजा आता कॉलेजच्या मजा आजा करता, उदाळत हिंडत इकडे तिकडे, त्याच्यानंतर पोरींच्या मागे लागतो. तू पोरींच्या मागे नाही, काही नाही, तू डायरेक्ट कोंबड्यांच्या मागे लागला.
सर, पैशांच्या मागे आहे मी सध्या तरी, कारण घरची परिस्थिती बघता, आई वडिलांचा कष्ट बघता माझी इच्छा होती की मी काहीतरी केलं पाहिजे, माझा हातभार काहीतरी घरच्यांना लागला पाहिजे, म्हणून मी शेती रिलेटेड म्हणून कुक्कुटपालन व्यवसाय सुरू केला.
आता हे जे शेड बांधलं याच्यासाठी तुला किती खर्च आला?
हे शेड आहे ना सर, हे शेड आपल्या गोठ्या होता आपला शेड, म्हणजे गायींचा गोठा होता. गायींच्या गोठ्यामध्ये इतकं परवडत नव्हतं किंवा म्हणता येईल आपल्याला शेती बघून आपल्याला एवढं सगळं बघता येत नव्हतं. आणि कोंबड्यांमध्ये आपल्याला कमी वेळेमध्ये जास्त उत्पन्न भेटतं आणि त्यांना सकाळी आलं का फक्त संध्याकाळीच यायचं. सकाळी अर्धा तास येतो, कॉलेजला जातो निघून, त्याच्यानंतर संध्याकाळी अर्धा तास, त्याच्यानंतर त्यांना काहीच खर्च नाही आणि काहीच जास्त वेळ द्यायची गरज नाही, म्हणून आपण सुरू केलं.
आणि याच्यावर समजा काही आजार वगैरे येत्या तर त्याचं नियंत्रण कसं करतो तू?
नियंत्रण अँटीबायोटिक्स आहे, त्याच्यानंतर वेगवेगळ्या प्रकारचे औषध आहे, लॅक्झिन पावडर म्हणून अँटीबायोटिक आहे आणि लिक्विड मध्ये लिव्हर टॉनिक म्हणून ब्रॉटॉनचं औषध मिळतं, हे सगळे आणि वेगवेगळ्या प्रकारचे विटॅमिन्स आहे, हे सगळं देत राहायचं महिन्या महिन्याला.
पण मग हे कोण तू डॉक्टरच्या सल्ल्याने देतो का?
हा, डॉक्टरच्या सल्ल्याने. जाधव डॉक्टर म्हणून आमचे वेटरनरी घरी डॉक्टर आहे, तर त्यांच्या सहाय्याने मी देतो मी.
आणि तू शेतकऱ्यांना काय सांगू इच्छितो?
शेतकऱ्यांना माझं एकच मत आहे की शेतकऱ्यांनी व्यवसाय केला पाहिजे आणि सुरुवातीला कमी कमी कोंबड्या आणा, माहिती घ्या, माहिती जास्त घ्या आणि मगच पुढचं पाऊल उचला. एकखटी आता माझी काही चूक झाली, मी एकखटी 200 पिल्लं आणले आणि 200 पिल्लातून 50 पिल्लं मेले, 100 पिल्लं मेले. हे करण्यापेक्षा 50च आणा, 50च आणा. त्याच्यानंतर त्यांची माहिती घ्या, त्यांचं ब्रुडिंग कशी करायची, त्याच्यानंतर त्यांना खाद्य कसं घालायचं, त्यांना वॅक्सिन कशी करायची, ही सर्व माहिती घ्या. प्रत्येक 50 जर पिल्लं आणले ना तर आपल्याला माहिती जास्त मिळेल, आपल्याला त्याच्याबद्दलचा एक्सपिरियन्स येईल आणि मग आपण वाढवा नंतर.
शेतकऱ्यांनी एक्सपिरियन्स घेऊनच हा व्यवसाय सुरू करा असं वेदांत भाऊंचं म्हणणं आहे.
हो, 100%.
आणि वेदांत भाऊ, मला एक सांगा, आता तुमचं नेक्स्ट टार्गेट काय? याचं वाढवायचे का एवढंच ठेवायचे काय?
नाही नाही, आता माझं नेक्स्ट टार्गेट असं आहे, मी हे माझे आता 200-300 पिल्लं चालूच राहते, महिन्याला चालूच राहता. माझं टार्गेट एकच आहे, मी 5000 पिल्लं तयार करणार आहे. माझं हे गव्हाचं वावर आहे, या गव्हाचं वावर पूर्ण माझं तयार करून मग तिथं मी 5000 ते 10,000 पर्यंत मी करणार आहे.
आणि याचं जे महिन्याचं उत्पन्न आहे तर ते महिन्याचं उत्पन्न किती येतं सरासरी?
सरासरी सर उत्पन्न 100 जर कोंबड्या आपल्या महिन्याला जर सेल होत असतील किंवा 50 जरी होत असतील तरी 50 यांना 25-30 हजार रुपये उत्पन्न आहे. 100 यांना 50 एक हजारापर्यंत उत्पन्न आहे महिन्याला.
आता तुम्ही या कोंबड्या जे आहे, ते त्याच्या अंड्याची विक्री करता का नाही करत?
हो, अंड्याची विक्री करत होतो, पण आता मी घरगुती माझं वाढवायचा प्लॅनिंग आहे ना, त्याच्यामुळे मी आता पिल्लं काढतोय कोंबड्यां घालून.
हां. हो. बरं, ठीक आहे. आपण दिलेली माहिती आम्ही नक्की शेतकऱ्यांपर्यंत पोहोचू आणि याचा नक्की शेतकऱ्यांना फायदा होईल. धन्यवाद.